हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच ब्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा आणि आज पण आहे शुक्रवार. तर या व्हिडिओला झालेले आहेत 8 दिवस तर आणि आज मी तो अपलोड करणार आहे. आणि अजूनही लाईट नाही आहे, माहीत नाही आहे अपलोड होईल की नाही. आणि इथं मी सकाळी सकाळीच सुरुवात केलेली आहे. इथं भाजी निवडत आहे. भाजी घेऊन आलेली रात्री, पण रात्री काही निवडली नव्हती. तर काकडी आणि गवार होती, काकडी बाजूला ठेवली आणि आत्ता गवारीची भाजी करायची होती. त्याच्यासाठी म्हटलं चला ऐश्वर्याला आपण आधी भाजी निवडून देऊया, म्हणजे स्वयंपाकाची तयारी होईल. पाठीमागं अक्षय काहीतरी खात बसलेला आहे आणि मी गवार निवडत आहे. चतुर्थी होती गेल्या शुक्रवारी, त्याच्यामुळे बघा दारात ऐश्वर्याने छान अशी रांगोळी काढलेली आहे. म्हणजे ती रोजच रांगोळी काढते, पण त्या दिवशी चतुर्थी होती. आणि बघा आता या पोळपाटाखाली लपले काय, तर इथं पनीर मी केलेलं होतं, त्याच्यावर पोळपाट ठेवून मी नंतर वरती खलबत्ता ठेवलेला होता. तर हे पनीर मी म्हणजे दूध नासायला लागलं होतं, तर त्याचं पनीर बनवलेलं होतं. तर म्हटलं चला बघूया आपण हे पनीर व्यवस्थित होतं की नाही. पूर्ण जर दूध नासलं तर त्याचं पनीर व्यवस्थित होत नाही. पण मी 2 पिशव्या एकत्रच तापवायला ठेवलेल्या होत्या, तर त्याच्यातील एक पिशवी आहे ना, तर थोडीशी नासायला लागली होती असं होतं. पूर्ण ती पण पिशवी नासली नव्हती, म्हणून मी म्हटलं थोडंसं हे झालं होतं. तर मी म्हटलं आता हे दूध आपण वापरू तर शकत नाही, तर आपण बघूया याचं पनीर होत आहे का चांगलं. मग मी त्याच्यात विनेगर टाकलं आणि छान दूध पूर्ण फाडून घेतलं आणि कापडात बांधून त्याच्यावर वजन ठेवून दिलं. तर छान पनीर झालेलं होतं. वड्या पण त्याच्यात छान पडल्या, पण अगदी पूर्णच अगदी आपण नॉर्मल दुधाचं करतो तसं त्याचं पूर्ण टेस्ट नव्हती किंवा तसं ते लागत नव्हतं. त्याच्यामुळे पूर्ण असं खराब पण नाही आणि चांगलं पण पूर्ण व्यवस्थित आहे असं पण नाही. वड्या वगैरे छान पडल्या, पण टेस्टमध्ये थोडासा फरक होता. तर असंच ट्राय केलं होतं मी. आणि बघा रात्री सकाळी सकाळी उठलं तर हे सगळे पंजे आहेत, कशाचे, कुत्र्याचे आहेत, मांजराचे आहेत. म्हणजे कुत्रे किंवा मांजर या दोन्हीच प्राण्यांचे असू शकतात, दुसरं काही येत नाही आहे इकडं. तर इथं साईडला गाडी लावलेली आहे चार्जिंगला. तर याने आहे ना मांजराने रात्री येऊन घरापर्यंत, दरवाजाच्या बाहेरपर्यंत येऊन वरतून कुंडी फोडून वरतून 2 कुंड्या फोडल्या. तर हे बघा वरतून इथं ठेवलेली कुंडी त्याने पाडली आणि खाली ह्या कुंडीवर पडून दुसरी कुंडी खाली पडली, ती कुंडी पूर्ण फुटली. तर हे वरती झाड असल्यामुळे इथं एकतर आमच्या इथे किती चांगली माती खत टाकलं तरी झाड काही अजिबात व्यवस्थित येत नाही. आणि वरती ठेवलं होतं म्हणून हे थोडंसं जरा जास्वंदाचं झाड आहे ते छान आलं होतं, पण ते मांजराने उडी मारून फोडलं. इतकं वाईट वाटलं हे झाड मांजराने फोडलं. एकतर झाड येईना आणि आलं तर त्याची ही अशी अवस्था केली, खूप वाईट वाटलं. मी ते दुसऱ्या कुंडीत तर रोपण केलं त्याचं, पण वाईट वाटलं त्याची एक फांदी तुटली त्याच्यामुळे. कारण झाडं आमच्याकडे येईनाच व्यवस्थित, काय वरती झाड असल्यामुळे सावलीमुळे येत नाहीत झाडं.
आणि इथं हे घरून आणलेले आंबे आहेत, तर मी ते पिकायला घालणार आहे. तर मी ते एका ओढणीत बांधून पाठीमागं ते स्टूलचं स्टोरेज आहे तर त्याच्यात मी ठेवणार आहे. आणि या साईडला पण तुम्हाला दिसतंय ते पण स्टोरेज आहे पूर्ण, त्याच्यात जे काही आपल्याला न लागणाऱ्या गोष्टी असतात, वस्तू असतात, तर मी त्याच्यात स्टोअर करून ठेवत असते. तर ते आत्ता उघडंच आहे आणि मी साईडला आंबे ओढणीत बांधत आहे. ओढणीत बांधायचं किंवा मग पेपरमध्ये पण रॅप केलं तरी चालतं किंवा पेपर बॅगा येतात तर त्याच्यात पण आंबे ठेवले तरी पण छान उष्णतेने ते पाड लागलेला आंबा असतो तर तो छान पिकतो. कुठलंही त्याला केमिकल न लावता हा आंबा घरचा पाड आलेला असतो, त्याच्यामुळे तो पिकतो. तर म्हणून मी म्हटलं चला असं ओढणीत बांधूया, गाठोडं करून त्याचं त्या स्टोरेजमध्ये ठेवून द्यावं, 2-4 दिवसात ते पिकून जातील. मी धान्यात ठेवत नाही, धान्य पण आहे ठेवण्यासाठी, पण धान्यात जर ठेवायचं म्हटलं आणि चुकून एखादा आंबा किंवा कुठलंही फळ खराब जर झालं तर ते पूर्ण धान्य खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे मी कुठल्याच धान्यात कुठलंच फळ असलं तरी पण पिकण्यासाठी ठेवत नाही, कारण धान्यात पण छान फळं पिकतात, पण मी ठेवत नाही कारण ते खराब होऊ शकतं म्हणून. तर मी या पद्धतीने गाठोडं केलं आणि आता मी ते स्टोरेजमध्ये ठेवत आहे. आणि साईडला डाळ दिसत आहे तुम्हाला, मी परवा डाळ आणलेली दाखवली होती, तर ती पण मी आता स्टोअर करून ठेवणार आहे व्यवस्थित. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील, माझे व्लॉग आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन आणि छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि हे साईडला मी थोडेसे जास्त तयार व्हायला लागलेले आंबे काढलेले आहेत आणि साईडला ज्या गावावरून आलेल्याच वस्तू आहेत त्या मी अजून हळूहळू ठेवतच आहे, एक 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 ठेवत आहे ते व्यवस्थित. आणि आता ही डाळ घेतलेली आहे स्टोअर करण्यासाठी. तर बघा मी याच्यात लवंगा घालणार आहे डाळीत, तर कारण थोड्या प्रमाणात आहे डाळ, त्याच्यामुळे बोरिक पावडर नाही लावली तरी चालते, किंवा मग जे बिब्बे असतात ना, बिब्बे जरी तुम्ही याच्यात ठेवले ना तरी पण चालतात, बिब्ब्यानी पण कीड आळी वगैरे लागत नाही. तर मी लवंगा घातलेल्या आहेत, म्हणजे मी हा पहिल्यांदाच प्रयोग करत आहे, तर बघूया म्हटलं. आणि ह्या ज्या माझ्याकडे झिपलॉकच्या बॅगा होत्या तर त्याच्यात मी ही डाळ एक 2-3 पिशव्यात मी ही डाळ भरून ठेवणार आहे. झिपलॉकच्या बॅगा पण भरपूर मोठ्या मोठ्या असतात, पण मी छोट्या छोट्या आहेत तर त्याच्यातच लॉक करून ठेवणार आहे. कारण जर एखादी एकच मोठी बॅग घेतली आणि तुम्ही जर ती कधी वापरायची डाळ म्हटलं आणि त्याच्यातली काढली तर त्याला पण हवा लागते आणि ती पूर्ण पण डाळ खराब होऊ शकते. त्याच्यामुळे छोट्या छोट्या अशा जर बॅगा करून ठेवल्या तर तुम्हाला जेवढी वापरायची एखाद्या बॅगमधली घेऊन तुम्ही जेवढी वापरायची तेवढी वापरली आणि परत त्याला लॉक करून ठेवली तर त्याला हवा लागत नाही आणि मग ती डाळ खराब होत नाही पूर्ण. आणि जरी समजा व्हायचीच असेल तर मग ती एकाच पिशवीतली होती, मग खराब व्हायची, किडे लागायचे असतील तर ती पण मग आपण नंतर पटकन ती वापरू शकतो. म्हणून एकाच मोठ्या बॅगमध्ये स्टोअर करण्यापेक्षा ह्या अशा छोट्या छोट्या बॅगमध्ये जर तुम्ही छान असे स्टोअर केलं तर छान त्याला कीड लागणार नाही आणि छान राहील. डाळ म्हणा किंवा इतर कुठलंही धान्य असेल, कुठले कडधान्य असतील तर तुम्ही या पद्धतीने ठेवलं तरी पण चालेल. आणि त्याला थोडीशी एअर पकडतो म्हणजे हवा पकडते, तर थोडंसं त्याला लॉक केल्यानंतर अशी खाली ठेवायची आणि एका साईडला थोडीशी ओपन करायची आणि पूर्ण त्याची हवा काढून घ्यायची आणि मग परत एकदा पूर्ण अशी झिपलॉक करून घ्यायची. तर याच पद्धतीने मी धने पण आहे, तर आता ते धने पण पूर्ण काही मला लागणार नाही आहेत, तर त्याच्यासाठी मी धने आणि ही डाळ अशी पूर्णपणे स्टोअर करून ठेवली. तर तुम्हाला ही माझी पद्धत कशी वाटली तर नक्की सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने स्टोअर करता ते पण सांगा. तर इथं मी डाळ आणि धने स्टोअर करून ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी डाळ आणि धने झिपलॉक बॅगमध्ये स्टोअर करून ठेवलेले आहेत. तर आणि नंतर 1 किलो ज्वारी आणि 1 किलो तांदूळ असं मिक्स करून भाकरीसाठी दळण केलेलं आहे आणि डाळीचं पण दळण केलेलं आहे, ते दळून आणायचं आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर परत एकदा सांगते, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप मनापासून आभारी आहे. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.